नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, प्रत्येक जण पैसे मिळण्यासाठी कष्ट करत असतो. प्रत्येकाला वाटतं की माझ्याकडे पैसा यावा, प्रत्येकाला वाटतं की माझ्याकडे लक्ष्मीने अखंड राहावं, माझ्याकडं सोनं चांदी जे आहे ते व्हावं, माझ्या घरात अखंड पैसा राहावा, यासाठी अनेक प्रयत्न करत असतात. मंडळी, मी तुम्हाला खरंच अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरात किती गरिबी असू द्या, कितीही दरिद्रता असू द्या, 100% ती दूर होणार आहे आणि तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करणार आहे. अतिशय प्रभावी सेवा आहे. खरंच सांगते, जे अतिशय गरिबीमध्ये आहेत त्यांनी ही सेवा जर केली तर माता लक्ष्मी त्यांच्या घरात अखंड वास करणार आहेत. किंवा ज्यांच्याकडे पैसा आहे टिकत नाही त्यांनी जरी ही सेवा केली तर खरंच सांगते तुमच्याकडं पैसा तर वाढणार आहे, पण तुमच्या घरामध्ये लक्ष्मी सुद्धा अखंड वास करणार आहे. सेवा अगदी साधी सोपी आहे, कशी करायची ते जाणून घेऊ. पण त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्र, मैत्रिणी, नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, येत्या 24 जुलैला गुरुवार आला आहे गुरुपुष्य अमृत योग. गुरुपुष्य अमृत योग हा सर्व नक्षत्रांमधला राजा असतो. या गुरुपुष्य अमृतला तुम्ही कोणतीही वस्तू खरेदी करा, ती विकण्याची वेळ कधी येत नाही. आणि या गुरुपुष्य अमृत योगाला अनेक जण न चुकता सोने, चांदी, अगदी कोणताही धातू असू द्या तो खरेदी करत असतो. कारण या दिवशी केलेली कोणतीही वस्तू जी असती ती अक्षय असती आणि त्या वस्तूमध्ये वाढ होत असती. त्यामुळे या दिवशी अनेक जण घर, बंगला यासोबत न चुकता प्लॉट आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्यांना परवडेल असे लोक जे सोनं आहे ते खरेदी करत असतात. कारण या दिवशी अगदी पोटाला चिमटा देऊन अगदी मिली सुद्धा लोक जे आहे ते सोनं घेत असतात. कारण या दिवशी केलेलं सोनं जे आहे ते साठवत साठवत अगदी मोठं सोनं किंवा अगदी जास्त सोनं तयार होतं. आणि या दिवशी अनेक जण या दिवशी न चुकता अगदी आपल्याला जितकं परवडेल तितकं जे सोनं आहे ते खरेदी करत असतात. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही देखील चांदी, सोनं किंवा कोणत्याही धातूची जी गुरुपुष्य अमृत योगाला खास महत्त्व आहे. मी तुम्हाला अतिशय प्रभावी म्हणजे अतिशय शीघ्र फळ देणारी जी सेवा आहे ती सांगणार आहे. आणि खरंच सांगते, अगदी खात्रीशीर सांगते, ही सेवा केल्याने माझ्या सुद्धा आयुष्यामध्ये खूप बदल झाले आहेत. माझे मित्र, मैत्रिणी, नातेवाईक यांनी देखील ही सेवा केली आहे. खरंच त्यांच्या आयुष्यात सुद्धा सोनंच सोनं किंवा जो पैसा आहे तो टिकला आहे. त्यासाठी तुम्हाला सुद्धा ही अतिशय प्रभावी सेवा करायची आहे. मग सेवा कशी करायची आपण ते जाणून घेऊ. बघा मंडळी, गुरुपुष्य अमृत योगाला असं खास महत्त्व आहे. गुरुपुष्य अमृत योगाला कोणतीही सेवा करा, या सेवेचं फळ आपल्याला 100% नाही तर 1001% भेटत असतं. आणि मी जी सेवा सांगणार आहे ही सेवा अगदी 100% नाही तर 1001% पटीनं अतिशय अनुभवशाली जी सेवा आहे ती आहे. मग त्यामुळे ही सेवा कशी करायची, केव्हा करायची, तर ही सेवा आपल्याला न चुकता गुरुवारी करायची आहे. आता 2025 या वर्षातलं पहिलं गुरुपुष्य अमृत योग हा 24 जुलै 2025 ला आलेला आहे. त्याआधी एकही गुरुपुष्य अमृत योग जो आहे तो आलेला नाही. मग या गुरुपुष्य अमृत योगाला आपल्याला ही जी सेवा आहे ती करायची आहे. आता सेवा कधी करायची? आता अनेक युट्यूबर सांगतात की ही सेवा सकाळी करायची, तर नाही. ज्या वेळेस माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये येते ती वेळ म्हणजे सायंकाळची दिवे लागण्याची वेळ आहे. मग या दिवे लागण्याच्या वेळेलाच आपल्याला ही सेवा करायची आहे. सेवा अगदी साधी सोपी आहे. आता अनेक लोकांनी सांगितलं की हा मंत्र म्हणायचा, तो मंत्र म्हणायचा, तसं काही नाही. आपल्याला फक्त एकच मंत्र म्हणायचा आहे आणि तो मंत्र कोणता ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आता सर्वप्रथम आपल्याला जी सेवा करायची आहे, आता अनेकांनी सांगितलं की कोणत्याही धातूचा जो दिवा आहे तो चालणार आहे, पण खरंच सांगते मंडळी, तुम्हाला जर या सेवेचा प्रभाव पाहिजे असेल तर तुम्हाला शक्यतो तुम्हाला गुरुपुष्य अमृत योगाला अगदी छोटी मोठी तुम्हाला जशी हवी तशी निरांजन खरेदी करायची आहे. आता माझ्याकडे एक मोठी आहे, एक छोटी आहे. जेव्हा मी ही जी सेवा आहे ती सुरू केली होती तेव्हा माझ्याकडे ही जी निरांजनी आहे याच्यापेक्षा छोटी होती. त्यानंतर सेवा करता करता मी ही निरांजन घेतली आणि आज सेवा करून करून माझ्याकडे जी मोठी निरांजनी आहे ती झालेली आहे. तुमच्याकडून तुम्हाला जशी घेता येईल तशी घ्यायची आहे, पण तुम्हाला जर या सेवेचा 100% नाही तर 1000% जर फळ पाहिजे असेल तर तुम्हाला न चुकता जे गुरुपुष्य अमृत योग आहे त्या योगालाच तुम्हाला त्या शुभ मुहूर्तावर, म्हणजे अगदी गुरुपुष्य अमृत योग सुरू झाला त्यानंतर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे सोनार असेल तिथे जायचं आहे आणि चांदीची निरांजनी अगदी छोटी मोठी जशी घेता येईल तशी घ्यायची आहे. जर नसेलच परवडत तर तुमच्याकडे जी जुनी चांदीची निरांजनी असेल ती चालेल आणि नसेलच तर तुम्ही अगदी तुमच्याकडे जे धातूचा दिवा आहे, निरांजनी आहे त्यावर तुम्ही करू शकता. पण शक्यतो तुम्हाला जर रिझल्ट हवा असेल तर तुम्हाला चांदीची निरांजनी घेणं आणि घेणं आहे. काही नाही, अगदी 800-900 रुपयापर्यंत चांदीची निरांजनी येऊन जाणार आहे. आपण साड्या घेण्यासाठी बाहेर जातो त्यावेळेस आपली 1,500-2,000ची साडी असती म्हणजे असती. मग अगदी पोटाला चिमटा घेऊन जर तुम्ही या गुरुपुष्य अमृत योगाला चांदीची निरांजनी घेतली तर तुमच्या आयुष्यात जे सोनं आहे सोनं सोनं होणार आहे. त्यामुळे शक्यतो महिलांना या दिवशी न चुकता तुम्हाला चांदीची निरांजनी खरेदी करायची आहे. आता सेवा काय करायची, तर आपल्याला फुलवाती तयार करायची आहे. हे बघा, आता मी इकडं ज्या कोरड्या फुलवाती आहेत त्या दाखवलेल्या आहे आणि इकडं तुपात भिजलेल्या ज्या फुलवाती आहेत त्या दाखवलेल्या आहेत. मग आपल्याला तुमच्याकडून शक्य नसेल, फुलवाती तुम्हाला येत नसेल किंवा होत नसेल किंवा वेळ नसेल, तुम्ही मार्केटला जाऊन हे छोट्या छोट्या फुलवाती आणू शकतात. आणि तुम्ही निरांजनी जशा प्रकारची घेतली आहे छोटी मोठी तशा तुम्हाला फुलवाती लागणार आहेत. मग तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याला मार्केटमधून आणल्यानंतर आदल्या दिवशी का होईना फुलवाती भिजून ठेवायची आहे. आता तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल तर अगदी तुम्ही साधं तूप टाका आणि अगदी थोडंसं शुद्ध गाईचं तूप टाका. जर शुद्ध गाईचं तूप असेल तर पूर्ण ज्या वाती आहेत त्या तुम्ही त्यामध्ये भिजवू शकतात.
पण शक्य नसेल तर अगदी थोडंसं टाका आणि बाकीचं जे दुसरं वनस्पती घी आहे तुम्ही ते टाकू शकतात. तुम्हाला वाती भिजवून ठेवायची आहे. आता भिजवून ठेवल्यानंतर तुम्हाला ही जी सेवा आहे ही संध्याकाळी करायची आहे आणि येत्या 24 जुलै 2025 जे गुरुपुष्य अमृत योग आहे हे 4:43 सुरू होणार आहे. मग जी ही सेवा आहे ही आपल्याला संध्याकाळीच करायची. मग आता आपल्याकडे चांदीची जी निरांजनी आहे, छोटी मोठी नवी जुनी तुमच्याकडे जीही आहे ती तुम्हाला घ्यायची आहे. घेतल्यानंतर एखादं खाली छोटं तांबण घ्या किंवा एखादी प्लेट घ्या, सहसा पितळाची आणि तांब्याची घ्या, स्टीलची प्लॅस्टिकची घेऊ नका. त्यानंतर आपल्याला एक पहिली, आता पहिल्या दिवशी आपण म्हणजे गुरुवारी पहिली वात लावणार आहोत. मग आपल्याला एक वात घ्यायची आहे, त्यात थोडं शुद्ध गाईचं तूप असेल अतिशय उत्तम, किंवा जे तूप असेल ते घाला, ते तूप टाकायचं आहे. देवाजवळ बसायचं आहे. दिवे लागण्याची वेळ आहे त्यामुळे तुम्ही देवाजवळचा दिवा लावलेला असणार आहे. तुळशी देवा जवळचा जो दिवा आहे तो सुद्धा चालू असणार आहे. आपल्याला अगरबत्ती लावायची आहे, धूप असेल तर धूप लावायचं आहे. देवाजवळ बसायचं आहे, आसन घ्यायचं आहे, जी एक वात आहे ती वात टाकायची आहे आणि ती प्रज्वलित करायची आहे. प्रज्वलित केल्यानंतर फक्त एकच मंत्र म्हणायचा आहे. अगदी यूट्यूबला खूप सारे मंत्र दिले पण ते करण्याची गरज नाही, आपल्याला फक्त एक आणि एकच मंत्र म्हणायचा आहे. मंत्र पुढील प्रमाणे. आता तुम्हाला ही जी सेवा करायची आहे ही देवीची करायची आहे, लक्ष्मीची करायची आहे, त्यामुळे तुम्हाला जोही देवीचा मंत्र येतो तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर पुढील प्रमाणे, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, किंवा या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तुम्ही या मंत्राचा देखील जे मंत्र आहे तो म्हणू शकता. तुम्हाला जोही देवीचा मंत्र येतो, या व्यतिरिक्त एखादा देवीचा मंत्र येत असेल तुम्ही तो सुद्धा म्हणू शकता, तसं काही नाही. आणि मंत्र म्हणेपर्यंत तुम्हाला ओवाळायचा आहे, मंत्र झाल्यानंतर तो खाली ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला देवीला सांगायचं आहे तुमची मी ही सेवा करणार आहे आणि न चुकता तुम्हाला रोज संध्याकाळी 6:30 नंतर आता ह्या वाती लावायच्या आहे. मग आता ही वात घ्यायची लगेच लावायची. पहिल्या दिवशी तुम्ही एक वात लावली, दुसऱ्या दिवशी तुम्हाला 2 वाती लावायची आहे, तिसऱ्या दिवशी तुम्हाला 3 वाती लावायची आहे, चौथ्या दिवशी 4, पाचव्या दिवशी 5, सहाव्या दिवशी 6, सातव्या दिवशी 7, आठव्या दिवशी 8, नवव्या दिवशी 9, दहाव्या दिवशी 10, अकराव्या दिवशी 11 आणि 12व्या दिवशी 12व्या. 12 दिवस झाल्यानंतर परत तुम्हाला 12व्या दिवशी, 12व्या दिवशीच्या नंतर 13व्या दिवशी परत 12 वाती लावायच्या, परत त्यानंतर 13व्या दिवशी नंतर 14वा दिवस येतो त्या दिवशी तुम्हाला परत 11 वाती लावायच्या, त्यानंतर 11 वाती लावल्यानंतर नंतर 10 वाती लावायच्या. चढत्या क्रमाने आणि उतरत्या क्रमाने तुम्हाला अशा वाती लावायच्या आहे. त्यामुळे तुम्हाला ही सेवा न चुकता रोज संध्याकाळी करायची आहे. मंत्र सुद्धा मी सांगितलं आहे. यात तुम्हाला काही अडचण वाटली तर नक्की मला कॉमेंट्स करा, मी त्याचा आन्सर नक्की देईन. त्यासोबतच आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आम्ही काही बाहेर गावी गेलो, कधी विसरून गेलो, आता आम्ही नवीन सेवा करतो आहोत, विसरलं तर मग काय करायचं? तर तुम्ही काल 5 वाती लावल्या असतील आणि आज तुम्ही विसरून गेला तर उद्या तुम्हाला लावताना 6 वाती लावायची आहे. कालचा 6वा दिवस गेला, आज 7 वाती लावायच्या का? नाही. कोणतीही सेवा असू द्या, कोणतीही सेवा असू द्या, आणि त्यात सगळ्यात अतिशय प्रभावी आणि शीघ्र फळ देणारी म्हणजे ही सेवा आहे. मग तुम्हाला या सेवेला न चुकता अतिशय प्रभावीपणे करायचं आहे. मग तुम्ही जर गावाला गेल्या, काही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मासिक धर्म आला तर मग काय करायचं?
तर मासिक धर्म आल्यानंतर गुरुवारी पहिली वात होणार आहे हे सगळ्यांना माहिती आहे. शुक्रवारी दुसरीच वात आहे, शनिवारी तिसरीच आहे आणि रविवारी चौथीच आहे. मग तुमच्या लक्षात नसेल तर तुम्ही अगदी कॅलेंडरवर लिहून ठेवायचं आहे. आणि 4 दिवस 5 दिवस कोणतीही वात लावायची नाही. पाचव्या दिवशी तुम्ही जे आदल्या दिवशी तिसरी वात लावली होती ती पाचव्या दिवशी किंवा सहाव्या दिवशी तुम्हाला 4 वाती लावायची आहे, हे लक्षात ठेवायचं. बाहेर गावी गेल्या तरीही लक्षात ठेवायचं. आणि ही सेवा तुम्हाला अतिशय प्रभावीपणे करायची आहे, म्हणजे याचा रिझल्ट तुम्हाला एका महिन्यामध्ये दिसणार आहे. अतिशय शीघ्र आणि अतिशय शीघ्र ही जी सेवा आहे याने खरंच सांगते खूप जणांचं जे आयुष्य आहे बदललं आहे. आपल्या घरात लक्ष्मी टिकतच नाही, तर ही अतिशय प्रभावी सेवा आहे. खरंच सांगते महिलांनो, अगदी कळकळीने सांगते, खरंच अतिशय प्रभावी सेवा आहे, तुम्ही सर्वांनी करावी, याचा रिझल्ट तुम्हाला 100% भेटणार आहे. या गुरुपुष्य अमृत योगाला केलेली सेवा कधीही खाली जात नाही, म्हणजे तिचं काही ना काही फळ आपल्याला भेटत असतं. आणि या गुरुपुष्य अमृत योगाला तुम्ही चांदीच्या निरंजनीमध्ये माता लक्ष्मीची आरती करणार आहात, पण माता लक्ष्मी तुम्हाला काही ना काही तर देणार आहेच ना, मग त्यामुळे या सेवेचा अतिशय प्रभावी उपाय आहे. आता ही चांदीची निरांजनी म्हणजे चांदी म्हणजे सुख समृद्धीचं प्रतीक आहे आणि यासोबत तुम्ही शुद्ध गाईच्या तुपामध्ये जी निरांजनीमध्ये जी फुलवात लावत आहात याने सुद्धा तुमच्या घरात सुख शांती समृद्धी येणार आहे. त्यामुळे या मेन पर्व काळामध्ये गुरुपुष्य अमृत योगाच्या पर्व काळामध्ये तुम्ही ही सेवा करत आहात, मग त्या सेवेचं फळ तुम्हाला 100% भेटणार आहे. अगदी अनेकांचे दिवस या सेवेने पलटले आहेत, तुमचे देखील पलटेल. त्यामुळे ही अतिशय साधी आणि अतिशय प्रभावी सेवा सर्वांनी करावी. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.